मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट सुप्रीम कोर्टातून. सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा झटका, मोदींचेही पिळलेत कान. सुप्रीम कोर्टाने दिलेत सर्वात मोठे आदेश. भारतीय जनता पार्टीला हजारो कोटींचा फटका. मित्रांनो, प्रथमच सुप्रीम कोर्टामध्ये असे निकाल पाहायला मिळू लागले आहेत. सध्या निवडणूक आयोगानुसार सध्या रोखे योजना घटनाबाह्य ठरवली. नेमकी काय आहे बातमी? राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्याची माहिती जाणून घेण्याचा अधिकार नागरिकांना आहे. ही योजना माहिती अधिकार आणि मूलभूत अधिकारांचं उल्लंघन असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने केला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा झटका दिला आहे. गेल्या चार ते पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला हजारो रुपयांची संपत्ती मिळाली. इलेक्ट्रॉल बॉन्ड्सद्वारे भाजपला आतापर्यंत दोनशे दहा कोटी, एक हजार चारशे पन्नास कोटी अशी करत गेल्या सहा वर्षामध्ये साडेसहा हजार कोटी मिळाले. मात्र हे पैसे भाजपला कोणी दिले हे आता उघड होणार आहे आणि सगळी रक्कम भाजपला ज्यांनी पैसे दिले त्यांना परत रिफंड करावे लागणार आहे. भाजपच्या भ्रष्ट राजकारणातला हा जबरदस्त झटका सुप्रीम कोर्टाने दिल्यामुळे सध्या भाजपला मोठा.